महाराष्ट्रातले फार मोठे साहित्यिक फुलारी साहेब, त्यांचं भाषण झाल्यावर मी करणं मूर्खपणा आहे, चूक आहे. फार मोठे साहित्यिक आहेत ते. तेव्हा त्यांच्या भाषणानंतर त्यांच्या आग्रहामुळे मला चार शब्द बोलणं भाग आहे. मला क्षमा करावी त्यांनी अशी विनंती करतो. साहित्य संमेलनाला शोभा खरोखर तुमच्या भाषणामुळे आली. त्यांना सांगितलं मी, खरे केशवराव तुम्हाला आज दिसले असतील, केशवराव तुम्ही वाचले असतील पेपरमध्ये, पण प्रत्यक्ष केशवराव काय आहेत याचं दर्शन, जिवंत दर्शन आपल्याला झाले असेल आणि त्याची प्रचिती येईल त्याच्या लेखातून पुढे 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 नक्की येईल, अशी परिस्थिती आहे. साहित्यिक आम्हाला लाभले त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. आधी मुक्तेश्वर पुरुषोत्तम सांगितलं की मग मुख्यमंत्र्यांनी 1 लाख दिले, दिले नाही. मुख्यमंत्र्यांनी 5 लाख 5,000 वाटला होते, 5,000. मी त्यावेळी आमदार नव्हतो, आमदार पूर्वी होतो, पण ते 5,000 वाट लावले. केशवराव रागात आले, परत करतो म्हणजे गुरुनाथराव, जा म्हणले तुम्ही आणि घेऊन जा पैसे, चेक घेऊन जा तुमचे, तुम्हाला भीक नको आम्हाला पण. तर त्यावेळी काय, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. शिंदे साहेब मी असताना मी आमदार होतो, त्यामुळे माझा त्यांचा परिचय होता. मी गेलो, ते गेल्यावर या कुरुडे साहेब कसं काय आलंय, आणि काय केशवराव काय म्हणले, चेक परत पाठवला आमचा. आणि म्हणलं तुमचं तसं केलंच तुम्ही तसं, म्हणलं एवढं मोठं साहित्य संमेलन व्हायलंय आणि त्याला तुम्ही 5,000 पाठवता, तर आम्हाला काय माहित आहे म्हणलं तुमचं काय आहे ते, किती संबंध आहे ते. आणि साहित्य संमेलन म्हणल्यावर काहीतरी मराठीच्या मागोमाग असेल की नाही? नाही नाही म्हणले. मग काय देऊ सांगा तुम्ही? मग तुमच्या इच्छेने द्या, पण संविधान असं द्या. लगेच त्यांनी मग 1 लाख रुपये चेक दिला. ते चेक परत घेतले नाही. केशवराव सांगितलं, माफी मागितली चूक की केशवराव माणूस होते फार शिंदे साहेब, आणि त्यांनी 1 लाख रुपये पाठवले, एका 5 लाख पाठवले आणि 5,000 त्यांची त्याला परत परत तेही घेऊन टाकले मला, परत घेऊन जा म्हणजे चूक झाली माझी, मला खरोखरच कल्पना होती. त्यानंतर मी प्रयत्न केला की साहित्य संमेलनाला मराठीच्या 25 लाख रुपये तुम्ही देता, आम्हाला 10 लाख तर द्यायचा. प्रत्यक्ष बघा, मेजॉरिटी लोकांचं हे साहित्य संमेलन आहे. बाकीचं साहित्य संमेलन मराठीचं वगैरे होतात जे झाले पाहिजेत, पण त्यापेक्षाही हे विराट स्वरूप आहे या भागात. सगळ्या समाजाचं याच्यामध्ये दर्शन होतं. याच्यात समाज आपला भारताचा कुठं कुठं आहे, कसा आहे, हा या समाजातून दर्शन होते. याच्यातून चुलबुलवाले, ढोलवाले, भिकारी, काही अनेक प्रकारचे लोक जे शेतकऱ्याचे म्हणजे कल्याण, शेतकऱ्याचे करमणूक करणारे आहेत, ते सगळे समाज नावच केशवराव ठेवलंय गुराखी साहित्य संमेलन. गुराखी म्हणजे गुरु रोखणारा, गुरु राखणारा गुराखी, त्याचं नाव दिलंय. हे कोण होता? शेतकऱ्याचाच होता मुलगा, पण त्याचं नाव दिलं.
आणि अशा प्रकारे शेतकऱ्याची उपेक्षा मांडण्याचं एक मोठं साधन त्यांनी निर्माण करून दिलं. त्याद्वारे आपण आपली भूमिका मांडू शकतो. एक उदाहरण देतो. आजच्या सभेचे अध्यक्ष झालेत गौळचे मातंग समाजचे
दत्ता.
डाकवाजदार आहे, त्यांचा बाजा प्रसिद्ध आहे. मांग बाजा म्हणतो आपण, मांग बाजा प्रसिद्ध आहे आमच्या तालुक्यात. गेल्या वर्षीच्या त्याच्यामध्ये त्यांना फॉर्म भरून दिला होता मी. त्यांनाही, दुसऱ्या लोकांना आहे, बऱ्याच लोकांना. त्या ग्रामीण सरकारची योजना आहे ग्रामीण कलाकारासाठी, ते ग्रामीण कलाकार चांगले आहेत म्हणून मी शिफारस देऊन पत्र दिलं होतं त्यांना. ते सुरू झालं मानधन, असं अनेक लोकांना सुरू झालं. या गुराखी साहित्य संमेलनात सर्टिफिकेट पण प्रमाणपत्र मिळाल्यामुळं झालं, त्यांना मदत मिळाली. आणि म्हणून आज ते मातंग आनंदाने कलाकार पोट भरतायत. खरे कलाकार बाजूला राहतात आणि फायदा दुसरेच घेतात, पण तसं होऊ नये म्हणून गेल्या वर्षी आम्ही सर्टिफिकेट दिले सगळ्याचे या संमेलनातर्फे की हे खरे कलाकार आहेत, हे वादक आहेत, हे बाजावाले आहेत, हे फलाने हो, हे आहेत आणि फलाने आहेत, तर हे या लोकांना मिळणं जरुरी आहे अशी शिफारस करून आम्ही मी फॉर्म भरून दिले स्वतः गेल्या वर्षीच्या संमेलनामध्ये. आणि गौळला त्या माणसाला मंजूर झालं, त्याला आता सुरू आहे मानधन, 3000 रुपये मानधन चालू आहे त्याला दरमहा. तेव्हा अशा प्रकारे ग्रामीण भागातील कलाकारांना मदत करण्याचं काम या साहित्य संमेलनातून झालेलं आहे. अनेक लोकांना मिळालं मदत. त्याच्यामुळे हे महत्व आहे असं म्हणायचं नाही, पण सरकारला दर्शन व्हावं या समाजाचं. शेतकरी कामगार पक्षाचे आम्ही सभासद होतो, आताही आहोत. तेव्हा शेतकरी कामगार पक्षाचे कोण माणसं आहेत खरे खरे हे आहेत कलाकार, हे आहेत खरे. आणि आणि म्हणून हे शेतकरी कामगार पक्षाचं संमेलन नाही नव्हे तर त्यांच्या कलाकारांचं संमेलन आहे आणि या कलाकारांच्या संमेलनाला मदत मिळाली पाहिजे. मराठी साहित्य संमेलनाला जरूर मिळाली पाहिजे, पण त्याच्या काही भाग तरी आम्हाला द्या म्हणून मी आतापर्यंत अर्ज केले आणि नुसते प्रश्नाचे उत्तर आले, अजून माझं बरंच काही मिळालं नाही आम्हाला. आता मुख्यमंत्र्यांना दिलं वेगळं, पण सरकारतर्फे त्यात मदत मिळाली पाहिजे. त्यांना 25 लाख देता, आम्हाला 10 लाख द्या म्हणलं. त्यांनी म्हणलं काय तुमचा उद्देश आहे काय नाही, सगळं लिहून पाठवलं मी. पण ते काय बसलेले लोक असतात, त्यांच्या हातात सगळं असते. मंत्री करते असं नाही, तेव्हा मंत्री करू शकतात यशवंतराव सारखे, बरोबर, पण ते मंत्री लक्ष घालत नाहीत, ते घालत नाहीत असं हरकत नाही. आपलं कर्तव्य आपण करावं म्हणून केशवराव साहेबांनी ही योजना काढली. दरवर्षी आम्ही सर्व कलाकारांचे, ग्रामीण कलाकारांचे, जे ग्रामीण कलाकार असतील खेड्यामधल्या लोकांचं, शेतकऱ्याचं, कामगाराचं त्यांची हे मदत करत असतील त्यांना, तर अशा लोकांना मदत झाली पाहिजे. या संमेलनातून आम्ही हा संदेश दिलेला आहे. तर हा संदेश आजचे साहित्यिक जे आपण महाराष्ट्रातले प्रसिद्ध साहित्यिक आहेत त्यांनी सविस्तर मांडावा अशी मी त्यांना त्याच्यापासून अपेक्षा करतो. त्यांनी केशवरावबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या. अजून खूप खूप केशवराविषयी आहे सांगण्यासारखं, कारण केशवरावनं लग्नच करत नाही पण सांगितलं होतं यशवंतराव मी कॉलेज काढल्याशिवाय लग्न करणार नाही. तर यशवंतरावने सांगितलं की केशवराव तुम्ही कॉलेज काढा, तुमच्या कॉलेजला मी देतो, भिक्षा मागून पैसे देईल म्हणजे मी सरकारचे रस्ते भिक्षा मागून देईल, असं आश्वासन केशवरावने दिलं सोनखेडा शाळेमध्ये. हे वस्तुस्थिती आहे, खरी गोष्ट आहे. आणि तसं करूनच भिक्षा मागून आम्ही कॉलेज काढलंय. खेड्यापाड्यानं कॉलेजला पैसे द्यायला इतके लोक श्रीमंत आहेत का? 100 रुपये, 2 रुपये, 50 रुपयापासून जमा करून आम्ही कॉलेज काढलं. आता कॉलेज चांगल्या पद्धतीने चालू आहे. संस्था एवढी मोठी झाली, जवळ 2500 शाखा आहेत आमच्या सगळ्या लहान लहान मोठ्या मिळून. तेव्हा अशा प्रकारे खेड्यापाड्यामध्ये या संस्थेचा प्रचार झाला आहे आणि त्या संस्थेचे प्रतीक म्हणून हे आम्ही साहित्य संमेलन दरवर्षी करतो. केशवरावच्या म्हणण्यानुसार हे पुरुषोत्तमराव चालू ठेवलं त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. कारण मी आता 95 वर्षात आहे, 94 झालेत, आता आमची ताकद राहिलेली नाही. हे तरुण आहेत, त्यांनी ते चालू ठेवावं असंच अशी त्यांच्यापासून अपेक्षा करतो. आणि मी त्यांना आदेश देतो की तुम्ही हे चालू ठेवा, असेपर्यंत तरी चांगल्या चांगल्या पद्धतीने चालू ठेवा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा अभिनंदन करतो. जय क्रांती, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्व.